आषाढ महिना ऊन पावसाचा खेळ, मशागत झाली पेरणीचा बसला मेळ. आषाढ श्रावण कोसळतील बाई धारा, घरात घमघमाट तळणाचा बाहेर सुटला ग वारा. आषाढ श्रावण कोसळतात जलधारा, पाऊस येऊन गेला कसा सुटला बाई वारा. आषाढ श्रावण लाडू सातल्यांचा मेळ, घातला ग घाट कसे खातील सर्वजण. आषाढ श्रावण खेळून पावसाचा. हा आषाढ महिना सरीवरून कोसळतात थोडक्यात ऊन थोडक्यात पाऊस, जमिनीवर भेदत असतो आणि शेतकऱ्याला सुख समाधान देत असतो. कसे काळे काळे ढग, थोडक्यात ऊन थोडक्यात पाऊस. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र Brahmankar.